मासवडी, बटाटा भजी आणि पुड्याची वडी, आळूची वडी. हा असा पदार्थ आहे की तो तुम्ही कधी खाल्ला नसेल.
ऐकलंय पहिल्यांदाच.
मी पहिल्यांदाच खाणार आहे. प्रॉपर
तिखट किती आहे हे चेहऱ्यावरूनच दिसतंय.
एक नंबर. मित्रांनो, आमच्या चिपळूणमध्ये ना आता एक वाशिष्ठी कृषी प्रदर्शन भरवलं आहे आणि त्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या पर प्रकारच्या स्टॉल बघत आलो आहे आणि त्यामधला एक स्टॉल आहे ना तो मला जरा आकर्षित केला. फूड स्टॉल आहे की ज्याच्यावरती एक वेगळ्या प्रकारचा पदार्थ खायला मिळतोय. तर बघूया तो कसा आहे तो. माझ्यासोबत ऑलवेज जान्हवी आहे. जान्हवी इकडे पटकन.
हेलो फ्रेंड, चाय पी लो.
हां, आणि रितेश बरेच दिवसांनी येतोय. रितेश रितेश पण आहे.
मैं गरीब हूँ.
कुठच्या भागातला तो प्रकार आहे, पदार्थ आहे तो पण बघूया आणि त्यासोबतच हा पदार्थ चवीला कसा आहे तो पण बघूया. चला ताई, कोणता कोणता पदार्थ आहे तुमच्याकडे सांगा. हा मी पहिला बघितला,
मासवडी, बटाटा भजी आणि पुड्याची वडी, आळूची वडी.
पुड्याची वडी.
हो, मासवडी,
अच्छा, आणि ही मासवडी. चालेल, मग आम्हाला काय माहितीये का, ही पुड्याची वडी ना?
पुड्याची वडी. हो, मासवडी.
हा, पुड्याची वडी आणि मासवडी द्या. काय काय टाकता त्याच्यामध्ये?
ही बेसन, आपण बेसनमध्ये सगळं तिखट मीठ टाकून ते मळून घ्यायचं.
हां
त्याच्यानंतर ते आटवायचं. आटल्याच्या नंतर सगळा सार भरायचा आणि मग ती रसा बनवून त्या रशामध्ये सोडून खायची.
हां हां. आणि हा कुठला पदार्थ आहे?
हा जामखेड.
म्हणजे जामखेडमध्ये तयार झालेला पदार्थ आहे.
हा, जामखेडमध्ये प्रसिद्ध पदार्थ.
आणि हा वाला पण?
हो, हा पण जामखेडमध्ये पदार्थ.
हा, मग आम्हाला ह्या दोन्ही डिश लावा.
ह्याच्यामध्ये तुम्हाला एकदम गावरी गावठी म्हणजे ठेसा, हिरव्या मिरचीचा ठेसा, नंतर मासवडी,
ओके,
नंतर बटाटा भजी आणि पुड्याची वडी.
बटाटा भजी. अच्छा, एकत्र देणार ते?
हो, सगळं मिक्स.
ओके ओके, द्या.
म्हणजे हा असा पदार्थ आहे की तो तुम्ही कधी खाल्ला नसेल.
मी पहिल्यांदाच खाणार आहे, पहिल्यांदाच ऐकलंय मासवडी हे मी ऐकलंच नव्हतं कधी.
फर्स्ट टाइम, फर्स्ट टाइम आहे सर.
हा.
आणि अजून त्याच्यामध्ये थोडं चविष्ट म्हणजे पापड,
ओके, पापड पण.
बाजरीची गरमागरम भाकरी आणि झणकेबाज रसा.
हा. आणि त्यासोबत काही ग्रेव्ही मध्ये पण देता काय?
हो, गिरवी आहे ना. आणि अजून एक ती आपली आमटी, एकदम जुन्या पद्धतीने बनवलेली घरगुती मसाल्याची आमटी.
ओके, ती कसली असते? आमटी असते.
आणि अजून एक पदार्थ उंबरहंडी.
चालेल, झालं. उंबर हंडी.
हो, तो एक बेसन पिठापासून बनवलेला पदार्थ असतो.
अच्छा, हा, तुमच्याकडे बेसन पिठाचा जास्त वापर होतो का?
त्याच्यामध्ये हो, आमच्या भागात ही जास्त चालतं ना सर, म्हणून.
हा हा हा, मग चालेल, मला हे लावलं ना आम्ही.
हो,
हा, पहिले आता हे ट्राय करतो आम्ही आणि त्याच्यानंतर मग बघूया दुसरं काय करायचं ते.
ठीक आहे.
चालेल.
तर मित्रांनो, आपल्याकडे फायनली मासची थाळी ना,
ये आदमी सांस कम लेता है, बोलता ज्यादा है।
मासवडीची थाळी, मासवडी थाळी.
मासवडी तळी.
आता नाव ह्याचं मासवडी आहे, पण हे पूर्णपणे शाकाहारी अशी थाळी आहे.
भाई आपका नॉलेज तो कमाल का है भाई.
तर आपण ट्राय करूया पहिला हा मासवडीचा
पुड्याची म्हणजे त्याचं नाव पुड्याची वडी का ती लाटून करून करतात जुने पदार्थ.
वडी.
मला वाटलं हार्ड असेल, पण सॉफ्ट आहे एकदम.
सॉफ्ट एकदम. मित्रांनो, बऱ्याच वड्या तुम्ही खाल्ल्या असाल, पण ह्याची ना टेस्ट एकदम डिफरंट आहे.
हम्म.
म्हणजे कोकणात तरी नाही मिळते,
कोकणात नाही मिळत सर हा पदार्थ.
हा कोकणामध्ये नाही मिळेल. एकदम युनिक टेस्ट आहे.
भारी आहे.
त्याच्यामध्ये काय कूट कसलं टाकलेलं आहे?
सार भरलेला आहे,
शेंगदाण्याचं, तिळाचं,
शेंगदाणा, शेंगदाण्याचं वगैरे.
पांढरे तीळ,
खोबऱ्याचं
ओके ओके, मस्त एकदम टेस्ट आहे.
लसूण, खोबरं.
मसाला, धना पावडर कुटून टाकलेली.
कशी टेस्ट छान आहे ना?
हम्म, रस्स्यामध्ये बघूया
जाम भारी.
मासवडी व्हेज थाळी
व्हेज आहे सर.
एक नंबर लागते रे,
हे बेसन पिठापासून बनवलेलं असतं. तुम्ही सरांना विचारू शकता ह्याची टेस्ट कशी.
मस्त आहे. हा रस्सा आहे ना, याच्यासोबत मस्त लागते,
ह्याच्यासोबत तर जास्त चांगली वाटते.
ह्याच्यासोबत खाली ना रशासोबत ती वडी,
नाही, अशी पार्सल पण नेऊ शकता
मस्त आहे.
रशासोबत खाली ना एकदम टेस्टी लागते, छान.
तुम्ही आणि असं पण खाऊ शकता.
याच्यासोबत मस्तच लागते.
थाळीमध्ये पण खाऊ शकता आणि पार्सल पण घेऊन जाऊ शकता.
कारण ती रशी ना एकदम
ठीक आहे, हीच वडी आहे.
ही पुड्याची ना,
हा ती पुड्याची वडी,
आम्ही आता ही
ही पुड्याची वडी आहे. याच्यात पण मित्रांनो एक सारण भरलेलं आहे, वेगळे सारण भरलेलं आहे. टेस्ट करूया ही अशी.
खूप टेस्टी आहे.
हम्म.
आपल्याकडे का बनवत नाही असे?
रुपयाला आहे आणि प्लेट पन्नास रुपयाला.
रेसिपी घेतो आम्ही तुमच्याकडून.
<laughs> रेसिपी द्या मला.
राणी शहाजी भोरे.
मित्रांनो, हे पण युनिक आहे एकदम,
जाम भारी आहे.
म्हणजे अशी टेस्टच नाही कोकणात तरी कुठल्या पदार्थाची अशी टेस्ट नाहीये अशी आहे.
सत्याऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्त्याण्णव पंच्याहत्तर तेवीस.
मस्त आहे ना. भाकरी सोबत बघूया, ही भाकरी पण दिली ना.
बरोबर, शेवट राहिला ना तेवीस.
ही कसली भाकरी आहे?
बाजरीची
बाजरीची भाकरी,
बाजरीची.
गावरान बाजरीची मीठ घालून केलेली भाकरी,
एक नंबर. आणि सगळं मग बघितलं ना तर सगळं सगळं हेल्दी आहे. त्याच्यामध्ये काही असं नाही आहे की ज्याच्यानं आपल्याला त्रास होईल. बाजरीची भाकरी असेल वगैरे सगळं,
जाम भारी आहे.
पूर्ण चुलीवर बनवलेलं,
जामखेड
हे सगळं चुलीवर ना. आणि बघा चुलीवरती बनवतात तिकडे मागे.
पूर्ण चुलीवर, हो पूर्ण चुलीवर बनवलेलं.
पूर्ण एकदम चुलीवरला पदार्थ. छान आहे ना
हम्म, मस्त.
झणझणीत एकदम.
हे आपली नॉर्मल अळूची वडी ना, अळूची वडी.
आळूची वडी.
मी यावं येतोय, तू आत्ता कुठं सांग, मी तिथंच पोहोचतोय तुझ्या इथे.
पोचलो.
ठेचा ठेचा.
मला या दोन बेस्ट वाटल्या, ही वाली आणि आपण ही मासची ना, मासची.
जाम भारी. दादा ठेचा ट्राय कर.
अरे ठेच्यासोबत घेतले.
हो हो, पुरा झणझणीत आहे.
पापड कसला आहे?
तांदळाचे.
तांदळाचा पापड.
तांदळाचा पापड आहे ना, मग तेच ना, उडदाचा वगैरे असं नाही आहे, तांदळाचा. मस्त आहे हे.
छान आहे ना?
हो, त्याला काय म्हटलं याचं ना?
उंबरहंडी.
उंबर हंडे. हा, मी तर पहिल्यांदाच खातोय ना, त्यामुळे तर मग होय काय.
परांडी. फर्स्ट टाइम आम्ही फर्स्ट टाइमच आलो ना कोकणात.
कसं वाटतंय आमचं कोकण?
आता हिला सांगितलं
पण एवढा विश्वास नाही जेवणा
येणार, आत्ता येणार,
हा, आता कसं माहितीये
जेवणाला, ह्या जेवणाला.
आत्ता येणार.
काय, हा पदार्थच आमच्या इकडे नवीन असल्यामुळे ना रिस्पॉन्स नाही. मला नवीन वेगळा दिसला म्हणून तर मी ट्राय करतोय. माझा पहिला एक्सपिरियन्स आहे मासवडी खाण्याचा आणि अतिशय सुंदर एकदम टेस्ट आहे.
रशामध्ये एकदम छान लागते. बघा इथं काका आहेत, त्यांना विचारा कशी.
कुठचा म्हटलं प्रॉपर हा कुठचा आहे पदार्थ?
भिंतडीमध्ये आम्ही मासवडी,
मॅडमने आम्हाला इथं बोलवलंय की तुम्ही या.
कुठचा पदार्थ आहे? कोणत्या ठिकाणचा पदार्थ आहे?
जामखेड,
जामखेडचा.
जामखेड घोडेगाव शिव.
सोनूला पण ट्राय करू दे आता. सोनू तू पण ट्राय कर.
कशी वाटली ही? खाऊन बघ, वेगळी आहे ना टेस्ट एकदम. ह्याचा पण एक नंबर आहे, मस्त, अगदी अगदी बारीक केलेलं नाही आहे. प्रॉपर
तिखट किती आहे हे चेहऱ्यावरूनच दिसतंय.
कोकणातली माणसं एवढं तिखट खात नाही, पण वर्थ आहे.
भारी आहे. दादाला तर घाम पण सुटलाय. सोनू ठेचा ट्राय कर.
सुट्टे नाही
हो, असं पूर्ण थाळीमध्ये का प्लेट मध्ये?
मिळते ना त्यांना चारशे.
कसं आहे?
तर मित्रांनो, आपली डिश आहे ना ती पूर्णपणे संपली आहे. मासवडी थाळी पहिल्यांदाच मी ऐकली होती आणि पूर्णपणे संपली आपल्याकडून. माझ्या चेहऱ्यावरून तरी तुम्हाला समजलं असेल की कशी झणझणीत आहे. आपल्या कोकणातली माणसं एवढी झणझणीत खात नाहीत पदार्थ, पण हा खाण्यासारखाच होता अगदी.
जाम भारी होता.
त्यात जी इन फिलिंग केलेली होती ना आतमध्ये, ह्याच्यामध्ये मासवडीमध्ये किंवा पुड्याच्या वडीमध्ये, ती एकदम डिफरंट होती आणि चव अगदी मस्तच होती त्याची.
म्हणजे हा बेसनाचा आहे पदार्थ, तरी पण असं वाटत नाही की बेसन आहे त्यामध्ये, म्हणजे जरा पण टेस्ट नाहीये बेसनची.
हा,
भारी.
आपली गर्दी आहे म्हणून तर शूटमध्ये जरा प्रॉब्लेम येतोय, पण समजून घ्या जरा.
हा
हा, अतिशय सुंदर आहे टेस्ट. आणि या थाळीला ना माझ्याकडून रेटिंग असेल सबस्क्राईब, बरोबर ना? सबस्क्राईब ही रेटिंग असेल माझ्याकडून. तर मित्रांनो, आपला पहिला जो पदार्थ आहे तो खाऊन झालेला आहे आणि याचं नाव होतं काय, मासवडी, मासवडी थाळी.
थाळी
तर तो आपला पदार्थ खाऊन झालेला आहे आणि चालता चालता आम्हाला दुसरा एक पदार्थ वेगळा जरा खायला मिळाला, म्हणजे बघायला मिळाला आहे. तो आहे काय,
चाट.
चाटकोन. चाटकोन नावाचा एक ना वेगळा पदार्थ आम्हाला आता बघायला मिळतोय. तर तो काय आहे आणि कसा बनवतात हे आपण बघूया आणि टेस्ट पण करूया की कसा लागतो तो. चला आमचा एक बनवा मस्तपैकी.
सॉफ्टी.
ओके ना, Cheers.
Cheers.
बंद करो हाथ जोड़ के मैं।
मस्त एकदम क्रिस्पी टेस्ट आहे, एकदम अं, चटकदार एकदम. आणि अं, कशी टेस्ट आहे माहिती आहे का? शेवपुरी आपण खातो ना तशा टाईपची आहे. शेवपुरीचा जर तुम्ही असा ट्विस्ट करून हे अं, म्हणजे कोनमध्ये गेलेत. हा, रगडापुरी, सॉरी
Sorry sorry sorry.
रगडापुरी आहे ना, तिला थोडीशी ट्विस्ट करून ती कोनमध्ये दिली जाते आणि त्याचं नाव ठेवलंय काय, रगडा कोन, चाट कोन, चाट कोन.
चाटकोन.
रगडालाच बसलोय ना.
<laughs> आपण रगडतच असतो जिथे जाऊ तिथे. चाटकोन.
चाट कोन आहे, चाट कोन. बाय एक नंबर. बुधवारी
ओ my God.
ये सब क्या देखना पड़ रहा है?
बुधवारी नक्की हो.
बुधवारी येऊया येऊया.
हा ना, उद्या टाक.
खाल्ला पण दादा
कडक. मित्रांनो, कोन एकदम मस्त टेस्टी होता. रगडा रगड्यामध्ये थोडंसं असं टँगी फ्लेवर त्याच्यामध्ये होता, अगदी क्रिस्पी होता. शेव बारीक मस्तपणे वापरले. त्यासोबतच ना या शेव म्हणजे रगड्याला ते कोनमध्ये दिले ना, त्याच्यामुळे त्याची ना एक वेगळी क्रिस्पी अशी येते, कारण तो जो कोन आहे ना तो पण असा त्या पापडीसारख्या पदार्थानेच बनवलेला आहे. तर मला तर भरपूर आवडला. मला याच्या मी याला रेटिंग काय देईन माहिती आहे का? जवळपास सबस्क्राईब देईन, सबस्क्राईब. तुझ्याकडून काय?
Same, subscribe.
Subscribe मोठ्यानं बोल.
सबस्क्राईब करा गाईज.
<laughs> एक नंबर आहे, दहा पैकी दहा मार्क आहेत त्या नवीन फ्लेवरला.
अकरा माझ्याकडून अकरा.
तुझ्याकडून अकरा.
माझ्याकडून अकरा आहेत.
अतिशय सुंदर आहे.
दहा पैकी.
तर हा कोन चाट कोन तुम्हाला कसा वाटला ना ते मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. मित्रांनो, कृषी प्रदर्शनमधले हे दोन्ही पदार्थ अतिशय उत्कृष्ट चवीचे होते. त्याचसोबतच कृषी प्रदर्शनमधल्या सर्व गोष्टी पाहायला अगदी सुंदर होत्या. व्हिडिओमधले हे दोन पदार्थ तुम्हाला कसे वाटले ते मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच हावरट व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.